कल्याण कर्जत राज्य महामार्गावर वांगणीजवळ खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून वाहन चालकांना धुळीतून प्रवास करावा लागतोय. ठेकेदाराची दिरंगाई आणि सरकारी बाबूंचं दुर्लक्ष यामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. गेल्या वर्षभरापासून कल्याण कर्जत राज्य महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. आत्तापर्यंत बदलापूर ते गोरेगावपर्यंतचे रस्त्याचे काम पूर्ण झाले असून गोरेगाव ते डोणे दरम्यानच्या काँक्रिटीकरणात मोठी दिरंगाई होत आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ठेकेदाराने जुना डांबरी रस्ता जागोजागी खोदून ठेवला आहे. परिणामी वाहन चालकांना खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतोय. बऱ्याच ठिकाणी ठेकेदाराने केवळ खडी पसरवून ठेवली आहे. त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे या रस्त्याचे काम अतिशय संथगतीने सुरू असतानाही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मौन बाळगून गप्प आहेत. त्यामुळे या रस्त्याच्या दुरावस्थेला ठेकेदाराची अनास्था आणि सरकारी